महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे महिलांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य निर्माण होईल अशी अपेक्षा होती. मात्र आता या योजनेतून राज्यातील सुमारे 1.25 लाखांहून अधिक महिलांना अपात्र ठरवण्यात आलं आहे. सरकारच्या या निर्णयामुळं अनेकांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. लाखो लाडक्या बहिणींना सरकारने मोठा झटका दिला आहे. अपात्र महिलांची मोठी यादी जाहीर केली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील आतापर्यंतची सर्वात मोठी ही कारवाई समजली जाते. खोटी माहिती, बनावट दस्तऐवज आणि नियमभंग केल्यामुळे प्रशासनाने मोठा सर्वे करून एकाच झटक्यात लाखो महिलांना या योजनेतून बाहेरचा रस्ता दाखवला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असून 21 ते 60 वयोगटातील महिलांना दरमहा 1,500 रुपयाचं आर्थिक सहाय्य दिलं जातं. परंतु या योजनेत अनेक महिलांनी वय, कुटुंबातील सदस्यांची संख्या आणि अन्य अटींचा भंग करत अनधिकृत लाभ घेतल्याची माहिती समोर आली. योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचा शोध घेण्यासाठी सरकारने संपूर्ण राज्यात सर्वेक्षण सुरू केलं. यासाठी तब्बल 6 ते 7 लाख अंगणवाडी सेविकांना कामाला लावण्यात आलं. त्यांनी गावात घरात जाऊन लाभार्थी महिलांची माहिती गोळा केली आणि लबाड लाडक्या बहिणींचा शोध घेऊन त्यांना थेट अपात्र ठरवण्यात आलं. पहिल्या टप्प्यात 65 वर्षांपेक्षा जास्त आणि 21 वर्षाखालील महिलांनी लाभ घेतला आहे का याची तपासणी करण्यात आली. या सर्वेक्षणात एकूण 1,33,335 अर्ज तपासण्यात आले. त्यापैकी 93,007 अर्ज पात्र तर 40,228 अर्ज अपात्र ठरले. हे सर्वेक्षण मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये करण्यात आलं. त्यात छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्याचा समावेश होता. दुसऱ्या टप्प्यात प्रत्येक घरातून जास्तीत जास्त 2 महिलांनीच लाभ घ्यावा हा नियम तपासण्यात आला. यासाठी एकूण 4,90,072 अर्ज तपासण्यात आले. त्यापैकी 32,43,063 अर्ज पात्र आणि 84,709 अर्ज अपात्र ठरले. सुमारे 1,25,000 महिलांना यातून वगळण्यात आले. या दोन्ही टप्प्यात मिळून 1,25,000 महिलांना या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलं. जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांनी ही माहिती दिली. संबंधित माहिती शासनाला सादर करण्यात आली असून अधिकृत आकडेवारीनुसार ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई आहे.
परंतु प्रशासनाच्या या निर्णयामुळं अपात्र ठरलेल्या महिलांकडून मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. नावे अचानक योजनेतून वगळण्यात आली. त्या सध्या महिला व बालविकास कार्यालयाच्या उंबरठ्यावर हेलपाटे मारत आहेत. आम्हाला योजनेतून, आमचं नाव योजनेतून वगळण्यात येणार आहे याची कुठलीही पूर्वसूचना दिली नाही, असा आरोप अनेक महिलांनी केला. तर कोणत्या कारणामुळे महिलांना अपात्र ठरवलं जातंय? तर वयोमर्यादेचं उल्लंघन, 21 वर्षाखालील किंवा 60 वर्षांपेक्षा जास्त, तसेच बनावट दस्ताऐवज किंवा चुकीची माहिती, एका घरातून 3 किंवा त्याहून अधिक महिलांनी लाभ घेणे, अन्य योजनांचा लाभ घेऊन देखील लाडक्या बहीण योजनेचा अर्ज केला, अशा महिलांना या योजनेतून आता वगळलं जाते. अपात्र ठरवण्यात आलेल्या महिलांना शासनाकडे दाद मागण्याचा अधिकार आहे, परंतु त्यासाठी आवश्यक कागदपत्र आणि पुरावे सादर करावे लागणार आहेत. तर तुमचं नाव अपात्र यादीत आलंय का, तुम्ही कसं चेक करणार, व्हिडिओतून आता जाणून घेऊ. अधिकृत माहिती मिळवण्यासाठी तुमच्या तालुका महिला बाल विकास कार्यालयाशी तुम्ही संपर्क करू शकता. तसेच आपले सरकार .maharashtraonline.government.in या पोर्टलवर लॉग इन करून अर्जाची स्थिती तुम्ही तपासू शकता. चुकीच्या पद्धतीने ठरवण्यात आलं असेल तर तुम्ही पुनर्परीक्षणाचा अर्ज देखील करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक.